तर या चार मेजरमेंटवरून ब्लाऊज तयार होणार आहे, ते पण परफेक्ट फिटिंगसहित. तर ब्लाऊजला ही मापे घ्यायची, ती मापे घ्यायची, ही कन्फ्युजनच नको. फक्त चार आणि चार मापावरनं मी पूर्ण अख्खा ब्लाऊज कसा कट करायचं आणि ते पण फुल परफेक्ट येणार आहे. हे कटिंग झाल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुम्हाला जर स्टिचिंगचा व्हिडिओ हवा असेल तर. तर मी तन्वी माने, Srini_stitch bijapur या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर सकाळ सकाळी मी लवकर कामं आवरून ब्लाऊज कट करायला बसलेले आहे. तर नाईटलाच करायचं होतं मला ब्लाऊज कट, पण काही कारणामुळं झालं नाही, तर त्यासाठीच माझा हा एक काम राहून गेलेला आहे. तर एक काम राहून गेलं तर पुढची सगळी कामं तशीच राहून जातात, कारण मी कट करून ठेवले असते तर सकाळी पटकन स्टिच करून ठेवला असता. तर असू द्या. तर इम्पॉर्टंट मेजरमेंट आहे ते म्हणजे ब्लाऊजची उंची, ब्लाऊजची रुंदी आणि ब्लाऊजचं शोल्डर, नेक विड्थ आणि नेक लेंथ. एवढीच चार मापं हवी आहे तुम्हाला पूर्ण ब्लाऊज स्टिच करायला किंवा कट करायला. तर मी इथं ब्लाऊजची उंची तेरा इंच घेतलेली आहे आणि दीड इंच त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि इथं तर मी ब्लाऊजची रुंदी घेत आहे, म्हणजेच छातीचा चौथा भाग. इथं मी चौ छातीचा चौथा भाग आठ इंच घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्लस दोन इंच केलेला आहे. आणि इथं मी नेकचं लेंथ, नेकची विड्थ मार्क करून घेतलेले आहे. आणि इथं मी आता शोल्डरचं माप मार्क करून घेणार आहे. तर शोल्डरचं माप झाल्यानंतर सरळ सरळ मुंड्याचं माप टाकायचं, म्हणजे शोल्डर किती किती घेतलेलं आहे मी तेवढंच मुंड्याचं पण माप टाकायचं. म्हणजे इथं मी शोल्डर पा साडेपाच इंच घेतलेले आहे, तर मी तर साडेपाच इंचच मुंडा पण घेईल किंवा अर्धा इंच कम पण घेतल्यावर चालतंय. तर मुंड्याला राऊंड शेप द्यायला मी इथं दीड इंच घेतलेला आहे. दीड इंच मार्क करून मी सरळ इथं कट करून घेत आहे. तर इथं छातीचं माप टाकायचं मी विसरले होते, तर छातीचं माप आठ इंच आणि प्लस दोन इंच मार्क करून सीधा कट करून घेतलेला आहे. तर नेक पण मी कट करून घेत आहे. तर मी इथं आता पुढचा भाग कट करून घेणार आहे. इथं छातीचा माप टाकून घेतलेला आहे आणि इथं उंची पण टाकून घेतलेला आहे. उंची प्लस दीड इंच प्लस पाव इंच एक्स्ट्रा घेतलेलं असते मी. इथं आता गळ्याची रुंदी घेणार आहे मी. गळ्याची रुंदी आणि शोल्डर इथं मुंडा पण मार्क करून घेत आहे. तर मुंडा इथं एक इंचावर मार्क करून शेप देऊन घेत आहे. आणि क्रॉस पट्टी तर सगळ्यांना माहीत असलेल्याप्रमाणे साडेतीन इंच आणि इकडं अडीच इंच हेच माप असतात सेम. तर मी इथं गळा उंची आणि रुंदी मार्क करून घेऊन बॉक्स टाईप त्याला शेप करू करून घेत आहे. तर इथं मी सरळ मार्क केलेल्या ठिकाणी कट करून घेत आहे.
तर खूप इझी आहे, बिगिनर्सना खूप इझी जातं आहे. तर मी हा एवढा डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला नाही, कारण मला कसं जमतं तसं केलेलं आहे मी. तर तुम्ही जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर चार मापावरनं अजून डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. तर इथं मी स्लीव्ज कट करून घेते. तर खाली सरळ रेष मारून मी इथं उंची मार्क करून घेत आहे आणि रुंदीला छातीचा आठवा भाग घेतलेला आहे. तर वरून सरळ रेष मारून वरनं दीड इंच आणि इकडं मध्ये मिडल म्हणजे आ छातीचा अर्ध्यातला अर्धा भाग मार्क करून इकडं तीन इंचावर मार्क करून घ्यायचं. तर इथं मी इथं पण दीड इंचावर मार्क करून सरळ सेप देणार आहे. बघू शकता इथं पाच मिनटात स्लीव्ज कट करून पण तयार होईल. खूप इझीरित्या मार्क करून घ्यायचं. हे बघायला अवघड वाटतं पण एवढं अवघड नाही शिकल्यानंतर. तर बिगिनर्सना माझे ट्रिक्स खूप यूज होतील, तर त्यासाठी माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करून सांगा जर तुम्हाला हा चार मापांचा डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर. तर कमी वेळामध्ये चार मेजरमेंटवर मी तर ब्लाऊज कट करून संपवलेला आहे. तर पुन्हा एकदा सांगत आहे की नक्की कमेंट करा तुम्हाला जर डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर. तर चला पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा.